पूर्ण आहे. बस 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 बस.
दोन शिट्ट्या शिजणारी.
स्टॉप केला का? ठीक आहे, चालू आहे. हा, नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या शेतामध्ये आपण सगळे हजर आहो. हे बघू शकता, आम्ही काल 2 दिवसाखाली तुरीची कापणी केली आणि काल ट्रॅक्टरद्वारे जे आपलं मळयंत्र आहे त्याने आपण काढणी केली. हे बघू शकता आपण तूर कशी निघली आहे, हिवाळी तूर, जे आपल्याला बऱ्याच जणाला बघायची होती. बऱ्याच जणांची प्रतिक्रिया आली होती, बुवा कशी होते, काय होते, किती उत्पन्न होते, आम्हाला सांगा, आम्हाला कळवा, बियाणं घ्यायचं समजते आम्हाला. त्या हिशोबानं आपण आज व्हिडिओ केलेला आहे. आणि जे ही तूर आपण जे काढलेली आहे काल, आपली जवळपास 2.5 एकर 3 एकर तूर होती. 3 एकरमध्ये जवळपास नाही म्हणलं तरी आम्हाला 8.5 क्विंटल एकरी असं उत्पन्न आलेलं आहे. आणि जे आपण कधी तूर बघली नसेल, हिवाळी तूर, ही बघा, हे बघू शकता आपण, ही तूर आहे. हे तुरीबद्दल सांगायचं म्हटलं तर नोव्हेंबरमध्ये आम्ही याची पेरणी केली होती ट्रॅक्टरद्वारे. 3 बाय 3चं अंतर आहे. आणि हे जे बियाणं जे आहे आम्ही आंध्रामधून आणलं होतं, आदिलाबादमधून आणलं होतं. त्या त्या 200 रुपये 230 रुपये किलोनी आम्ही बियाणं आणलं आंध्रामधून आणि त्याची ट्रॅक्टरद्वारे पेरणी केली. त्यानंतर आम्ही 2-4 फवारण्या केल्या, 4 पाणी लागले याला. त्या बघू 8 क्विंटल 8.5 क्विंटलचा एकरी असा आम्हाला ॲव्हरेज आलेला आहे. आपण हे हरभऱ्याला पर्याय म्हणून या तुरीची पेरणी करू शकता. यावर्षी हरभऱ्यानं तर काही साथ दिली नाही, तर चांगलं उत्पन्न आहे. कोणी याला जनावराचा काही धोका नाही, कोणी खात नाही, काही नाही, रानडुकरचा त्रास नाही, रोयाचा त्रास नाही, काही नाही. आता हे शेतकरी बघायला आलेले आहे, तूर कशी निघली, काय निघली, यांची प्रतिक्रिया. पण कशी काय निघली तूरचा कसा?
एक नंबर तूर आहे, तुरीला काय वाद नाही.
प्रत्येक शेतकऱ्यांना पेरणी करणं आवश्यक आहे का?
हा, प्रत्येक हे आवश्यक आहे. त्यांनी जर हरभरा बिरभरा काही जर नसेल घ्यायचा तर तुरीचं उत्पन्न घ्यावं त्यांनी.
हो, आता अपेक्षित उत्पन्न जवळपास 1.5-2 लाखाचं आम्हाला या 3 एकरमध्ये होईल अशी अपेक्षा आहे. याच्यासाठीच आम्हाला, तुम्हाला जर कोणाला बियाणं लागत असेल तर आपल्याकडे उपलब्ध आहे, बियाणं आपण घेऊ शकता. ठीक आहे, धन्यवाद.